नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वारणा सहकारी दूध संघात मस्टायटिस प्रतिबंध पशुखाद्य देशात सर्वप्रथम. अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते वारणा दूध संघाच्या वर्धापन दिनी पशुखाद्याचे वितरण. पशुखाद्याच्या विक्रीप्रसंगी वारणा सहकारी दूध संघाने दूध उत्पादकांच्या जनावरांसाठी मस्टायटिस स्तनदाह सारख्या असाध्य रोगावर प्रतिबंध करणाऱ्या तंत्रज्ञानाचे संशोधन करून मस्टायटिस प्रतिबंधक पशुखाद्याची निर्मिती केली आहे. अशा प्रकारचे पशुखाद्य तयार करणारा वारणा दूध संघ देशातील एकमेव असल्याची माहिती आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी दिली. येथील वारणा सहकारी दूध उत्पादक संघाचा 57वा वर्धापन दिनानिमित्त मस्टायटिस प्रतिबंधक पशुखाद्य व हिपर कॅटल फीड विक्रीचा शुभारंभ आणि संघाच्या पुणे येथील नूतन शाखेचे ऑनलाईन उद्घाटन उपाध्यक्ष HR Jadhav यांच्यासह संचालक मंडळांच्या हस्ते दिमाखात झाले. यावेळी डॉक्टर कोरे बोलत होते. कार्यकारी संचालक सुधीर कामेरीकर यांनी प्रास्ताविकात मस्टायटिसमुळे दूध उत्पादकांचे मोठे आर्थिक नुकसान होत असल्याने हे पशुखाद्य जनावरांना संजीवनी देणारे ठरणार आहे. उपाध्यक्ष HR Jadhav म्हणाले, तात्यासाहेब कोरे यांच्या दूरदृष्टीतून वारणा दूध संघाची निर्मिती झाली. आज संघ जागतिक पातळीवर चमकला आहे. संघाचे अध्यक्ष माननीय आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या नेतृत्वाखाली संघ प्रगतीपथावर आहे. संघाच्या कर्मचाऱ्यांना नुकतीच भरघोस पगारवाढ केली असून संघाचा नफा अधिक वाढवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. संचालक शिवाजीराव मोरे म्हणाले, संघाने दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी विविध योजना आखल्या आहेत. पशुखाद्य व्यवस्थापक डॉक्टर JB Kulkarni, पशुवैद्यकीय व्यवस्थापक डॉक्टर JB Patil यांनी वारणाने निर्माण केलेली पशुखाद्ये दूध उत्पादकांना उपयोगी पडतील असे सांगितले. यावेळी दत्त दूध संस्था बहिरेवाडी, गणेश दूध संस्था आयतोडे खुर्द, वाघजाई दूध संस्था धबधबेवाडी, कर्मवीर दूध संस्था आयतोडे बुद्रुक, विलासराव कोरे दूध संस्था डोंगरवाडी या संस्थांना मस्टायटिस पशुखाद्याच्या विक्रीचा प्रारंभ झाला. यावेळी वारणा बँकेचे संचालक प्रमोदराव कोरे, दूध साखर वाहतूक संस्थेचे अध्यक्ष किशोर पाटील, संघाचे संचालक Shivaji Kapre, advocate NR Patil, Shivaji Jangam, Chandrashekhar Buwa, KR Patil, Lalasaheb Patil, Arun Patil, Rajvardhan Mohite, Mahendra Shinde, Deepak Patil, Madhav Gulwani, doctor Milind Hirve, Shobha Patil, Nazia Mulla यांच्यासह विभाग प्रमुख अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. संचालक VT Patil यांनी आभार मानले. राजेंद्र पाटील यांनी सूत्रसंचालन केले.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.